तुम्हाला मला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही तुमच्या दुकानासाठी, शोरूमसाठी, बुटीकसाठी साड्यांची पर्चेसिंग कुठून करता? तर उत्तर जर असेल की तुम्ही कोलकाता झालं, मुंबई झालं किंवा इतर कोणत्या ठिकाणाहून तुम्ही जर पर्चेसिंग करत असणार तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची की अजूनपर्यंत जर तुम्ही सुरतमध्ये व्हिजिट केलेली नसेल आणि सुरतमधून माल विकत घेतलेला नसेल तर एकदा नक्की तुम्हाला सुरतमध्ये व्हिजिट करावी लागणार आहे. कारण की सुरतमध्ये बेसिकली कपडा बनतो. सुरत म्हणजे कपड्याचं माहेरघर आहे. इथे सर्व प्रकारचे फॅब्रिक मॅन्युफॅक्चरिंग होतात आणि इथूनच ऑल ओव्हर इंडियामध्ये एक्सपोर्ट होतात. तर तुम्हाला सुरत आल्याशिवाय तुमचं काम होणार नाहीये. इथे तुम्हाला एकदा नक्की व्हिजिट करावीच लागणार आहे, कारण की मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये जर कपडा विकत घ्यायचा असेल तर तुम्हाला एकदा नक्की इथे यावं लागणार आहे. आणि इंडियाच्या टॉप टेन कंपन्यांमधून एक कंपनी अशी आहे Apple lifestyle industries limited, जिथे तुम्हाला फॅक्टरी रेटमध्ये सर्व काही पर्चेसिंग करता येणार आहे आणि अगदी तुमच्या मनासारखं तुम्हाला जसं हवं असेल तसे डिझाईन पॅटर्न अवेलेबल इथे होणार आहेत आणि सर्व काही प्रकारचे फॅब्रिक सुद्धा आणि सर्व काही प्रकारचे तुम्हाला साड्या सुद्धा मिळणार आहे. आणि अगदी मराठमोळं अस्सल महाराष्ट्रीयन टेस्ट तुम्हाला हवं असेल तर आता सध्या मिलमध्ये काम सुरू आहे आणि भरपूर प्रकारचे तुमच्यासाठी नवीन नवीन व्हरायटी डिझाईन कॉन्सेप्ट येणार आहेत. तर त्यामुळे अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुम्हाला नवनवीन व्हिडिओजची अपडेट तिथूनच मिळणार आहे. आज तुमच्यासाठी मोडाल सिल्कचं कलेक्शन घेऊन आलेले आहे, ज्यात तुम्हाला सेमी मोडालमध्ये अशा पद्धतीची सुंदर अशी व्हरायटी मिळणार आहे, ज्यात तुम्ही बघू शकतात तुम्हाला फोर बॉर्डर कॉन्सेप्ट मिळते आणि इकडे जर तुम्ही बघणार तर तुम्हाला हेवी झरकनचं वर्क बघायला मिळून जाणार आहे, थोडं कटदाण्याचं वर्क बघायला मिळून जाणार आहे. आणि प्रिंट बद्दल बोलायचं म्हटलं तर अजरक प्रिंट तुम्हाला मिळून जाणार आहे. बघू शकता खूप छान अशी सुंदर तुम्हाला प्रिंट सुद्धा मिळते. कलर ऑप्शन बघू शकता, खूप छान छान सुंदर सुंदर असे कलर ऑप्शन सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप छान असं कलेक्शन अवेलेबल होणार आहे, फक्त आणि फक्त कुठे, ॲपल लाईफस्टाईल इंडस्ट्रीज लिमिटेडमध्ये. आता हे सर्व कलेक्शन जर तुम्हाला सुद्धा परचेस करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही सुद्धा तुमची ऑर्डर प्लेस करू शकता. व्हिडिओ कॉलच्या माध्यमाने सुद्धा हे सर्व कलेक्शन मागवू शकतात आणि सोबतच तुम्हाला जर लाईव्ह व्हिजिट करून इथे पर्चेसिंग करायची असेल तर डेफिनेटली लाईव्ह व्हिजिट करून सुद्धा तुम्ही हे सर्व कलेक्शन मागवू शकता. आता पर्टिक्युलरली ह्या साडीबद्दल बोलायचं म्हटलं तर तुम्हाला बघू शकता किती छान सुंदर अशी मस्तपैकी पक्ष्यांची डिझाईन बघायला मिळून जाणार आहे. कलर ऑप्शन बघू शकता, छान सिंपल सोबर असे कलर ऑप्शन तुम्हाला मिळत आहे. आणि इथे जर तुम्ही बघणार तर पदरमध्ये असे टेशल्स वगैरे सुद्धा तुम्हाला मिळणार आहे आणि हे सर्व कलेक्शन तुम्हाला मिळते फॅक्टरी रेटमध्ये. तर अजून काय हवंय, इथे बघू शकता तुम्हाला नवीन जे आहे डिझाईन बघू शकतात, खूप छान पद्धतीने तुम्हाला डिझाईन मिळून जाते. आता ह्यात सुद्धा तुम्हाला हेवी झरकनचं काम बघायला मिळून जाणार आहे. झरकन सोबत कटदाण्यांचं सुद्धा तुम्हाला मिडलमध्ये काम बघायला मिळणार आहे. साड्या खूप सुंदर सुंदर एकापेक्षा एक आहेत आणि सुरत येण्याचा प्लॅन असेल तर नक्की एकदा इथे व्हिजिट करा, कारण की अशा साड्या तुम्ही कदाचित कुठेच पाहिलेल्या नसतील, कारण की सेमी मोडालचं कलेक्शन भरपूर लोकांकडे असतं, परंतु असं हेवी झरकनसोबत लोकांकडे कलेक्शन अवेलेबल नसतं. तर ते सर्व परचेस करण्याकरता तुम्हाला इथे व्हिजिट करावी लागणार आहे आणि टच अँड फील सोबत जर कलेक्शन परचेस करायचं असेल तर एकदा व्हिजिट नक्की करा. इथे बघू शकतात हंड्रेड पर्सेंट तुम्हाला कपड्याची सुद्धा क्वालिटी मिळणार आहे, याचा कलर जाणार नाही आणि वॉश केल्यानंतर सुद्धा याचा कलर जाणार नाही, कपडा श्रिंक होणार नाही, असं असं हे कलेक्शन असणार आहे. आणि ह्यात तुम्हाला जे आहे खूप जास्त छान पद्धतीने तुम्ही प्रॉफिट मार्जिन ॲड करू शकतात आणि मग पुढे सेल करू शकता. तुमचं दुकान असेल, बुटीक असेल, शोरूम असेल, तुम्ही सुद्धा हे कलेक्शन परचेस करू शकतात फी फॅक्टरी रेटमध्ये. आता कमीत कमी तुम्हाला पंचवीस ते तीस हजाराची इन्व्हेस्टमेंट करावी लागणार आहे आणि हे सर्व कलेक्शन तुम्ही त्या इन्व्हेस्टमेंटमध्ये नेऊ शकतात. आता तुमचे कस्टमर तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट करत असतील, पंचवीस ते तीस हजाराची सुद्धा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करून परचेस करू शकता, जसं की मी म्हटलं. परंतु तुमचे कस्टमर जरी तुमच्याकडून काहीतरी पंधरा वीस हजाराची शॉपिंग करत असतील, एक दोन हजाराची जरी शॉपिंग करत असतील तरी सुद्धा ते खूप जास्त खुश होऊन जाणार आहेत, कारण की आपल्याकडे सर्व काही तुम्हाला ए वन क्वालिटीमध्ये मिळणार आहे. क्वालिटीबद्दल टेन्शन घेण्याची गरज नाहीये. तुमच्या कस्टमर सॅटिस्फॅक्शनवर आपला जास्त फोकस असतो आणि क्वालिटीबद्दल आपण खास करून काळजी घेतो. बघू शकतात पूर्णपणे तुम्हाला फिनिशिंग प्रोडक्ट देण्याचा प्रयत्न असतो आणि एक गोष्टीची सुद्धा तुम्हाला सोबतच गॅरंटी मिळणार आहे की तुम्हाला जे दाखवलंय तेच मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही फाटलेलं, डाग पडलेलं किंवा असे काहीतरी डॅमेज पीस आपण तुम्हाला कधीही देत नाही. त्यामुळे तुम्ही जे काही ऑर्डर करणार त्या पार्सलची शंभर टक्के तुम्ही खात्रीने माल मागवू शकतात. आणि आम्ही तुम्हाला एवढ्या विश्वासाने हा माल का देऊ शकतोय, कारण की आम्ही गेल्या एकवीस वर्षापासून क्वालिटी मेंटेन करतोय आणि क्वालिटीवर सातत्याने काम सुरू आहे. तर त्यामुळे तुम्ही एकदा इथे व्हिजिट नक्की करा आणि व्हिजिट करून कलेक्शन जे आहे परचेस करू शकता. Ashirvad textile market, Saroli, Surat, Gujarat हा आपला प्रॉपरली ॲड्रेस आहे. एकदा इथे नक्की व्हिजिट करा आणि तुम्ही सुद्धा तुमचं आवडीचं मनपसंत कलेक्शन परचेस करू शकता. आता भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच फटाफट सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Thank you so much.